सी एस टीवरून आम्ही नागरकोईल ही गाडी पकडली दादरला. छत्तीस तासाचा प्रवास आहे, धावपळ झाली आणि शेवटी आम्ही गाडी पकडली आणि गाडीमध्ये बसलो. आता गाडी सुरू झालेली आहे. आम्ही मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेतला. गाडीतील प्रवाशांनी आम्हाला सांगितलं की काटपाडी जंक्शन येथे इडली सांबार चटणी मस्त मिळते. गाडीतून उतरून आम्ही मस्तपैकी इडली सांबार चटणीचा आस्वाद घेतला. येथे बराच वेळ गाडी थांबते. आम्ही नागरकोईलला जाणार होतो, पण आमचा विचार बदलला आणि आम्ही मदुराई जंक्श जंक्शनला उतरलो. पहाटेचे साडेचारच्या आसपास आम्ही काहीतरी मदुराई जंक्शनला उतरलो. मदुराई स्टेशनवर सुद्धा पहाटे साडेचार वाजता तुम्हाला प्रवाशांची वर्दळ दिसून येईल. स्टेशनवर उतरल्यावर तुमची अजिबात गैरसोय होत नाही. तुम्हाला येथे paid A C waiting hall मिळू शकतो. तसंच बेबी फीडिंग रूमसुद्धा अवेलेबल आहेत आणि उच्च श्रेणी प्रतीक्षालयसुद्धा अवेलेबल आहे. तसंच रेल्वेचे लॉजसुद्धा अवेलेबल आहेत तुम्हाला. इथं फूड काउंटरसुद्धा आहे. सोफा नुसता घ्यायचा असेल तर त्याचीसुद्धा सोय आहे. स्टेशनवर पानपोई आहे, तिथं तुम्ही फ्रेश होऊ शकता. सकाळी सकाळी मस्तपैकी मसाला दूध पिण्याचा आस्वाद आम्ही घेतला आणि स्टेशनच्या बाहेर आलो. स्टेशनच्या बाहेरच तुम्हाला भरपूर रिक्षा दिसतील आणि स्टेशनच्या बाहेर आल्यावर तुम्हाला भरपूर असे हॉटेलसुद्धा दिसून येतील. आम्ही एक हॉटेल शोधला आणि मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन सकाळ सकाळचा मस्तपैकी नाश्ता करण्यासाठी साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलो. तिथे इडली सांबारचा मस्तपैकी आस्वाद घेतला. आमचा मदुराईमध्ये वन डे प्लान होता, तर एका दिवसामध्ये आम्हाला संपूर्ण मदुराई फिरायची होती. मदुराई फिरून झाल्यानंतर आम्ही नागरकोईल येथे गेलो. मस्तपैकी पावसाळी वातावरण झालेलं, आकाशामध्ये काळे कुट्ट असे ढग जमा झालेले, तरी पण आम्ही फिरण्याचा बेत मात्र रद्द न करता आम्ही नागरकोईल फिरण्यासाठी निघालो. नागरकोईल येथे आम्हाला नागराजा टेम्पल बघायचे होते. आकाशात काळे काळे ढग जमा झालेले, तरी पण आम्ही नागरकोईल येथे पोचलो आणि नागराजा टेम्पल येथे पोचलो. नागराजा टेम्पल हे साऊथ इंडियन लोकांचं खूपच प्रसिद्ध असं टेम्पल आहे. तुम्ही कधी सा नागरकोईलला गेलात तर ह्या टेम्पलला भेट द्यायला अजिबात विसरू नका. साऊथकडची जितकी पण मंदिरं आम्ही बघितली ना, ती सकाळी ओपन होतात आणि बारापर्यंतच ओपन असतात, त्याच्यानंतर ती बंद करण्यात येतात. बारा ते चार वाजेपर्यंत मंदिरं बंद असतात आणि चारच्या नंतरच मंदिरं ओपन होतात. नागराजा टेम्पलच्या इथे तुम्हाला सर्व ठिकाणी नागच नाग दिसून येतील, म्हणजे नागाच्या मूर्त्या दिसून येतील. मेन मंदिराच्या बाहेर तुम्हाला छोटी छोटी खूप सारी मंदिरं दिसून येतील. येथे नागांना हळदीचा अभिषेक घातलेला तुम्हाला दिसून येईल. प्रत्येक नागाच्या मूर्तीवर तुम्हाला हळदी लावलेली दिसून येईल. येथील ही परंपरा आहे. तर तुम्ही कधी नागराजा टेम्पलला गेलात तर मन या मंदिराला भेट द्यायला अजिबात विसरू नका. मंदिर ओपन होण्यासाठी अजून वेळ होता म्हणून आम्ही येथे येऊन बसलो. हे खूपच सुंदर असं मंदिर आहे आणि हे मंदिर नागराजा टेम्पलचे जे मेन मंदिर आहे त्याच्या बाजूलाच हे मंदिर आहे. नागराजा टेम्पल अजून ओपन होण्यास वेळ अवधी असल्याकारणाने आम्ही येथे विश्राम केला आणि जसं नागराजा टेम्पल ओपन झालं तसं आम्ही मंदिराच्या आतमध्ये जाऊन नागराजाचे दर्शन घेतले. खूप सुंदर असे मंदिर आहे. तुम्ही या मंदिराला नक्कीच भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता आपण आशिया खंडातील सर्वात टॉलेस्ट ब्रिज बघण्यासाठी जाणार आहोत. तर अरुविकारा येथे आम्ही आलेलो आहोत आणि हा आशिया खंडातील सर्वात उंच आणि टॉलेस्ट असा ब्रिज आहे. हा पूल एकशे पंधरा फूट उंच आणि एक किलोमीटर लांब असा आहे. पुलावर जाण्यासाठी तुम्हाला दोन्ही साईडला पुलावर चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी पायऱ्यांची सोय केलेली आहे. मध्येच तुम्हाला एक गावसुद्धा लागेल. तर आता आपण पुलावरनं जाऊया. पुलावरनं जाताना तुमच्याजवळ खाण्याच्या वस्तू आणि पिण्याची बॉटल मात्र नक्कीच ठेवा, कारण आपल्याला वरती चालत चालत धाप लागते आणि पाण्याची गरज लागते, म्हणून पाण्याची बॉटल ही अवश्य बरोबर ठेवा. पुलावरनं चालताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, खाली बघू नका, अन्यथा चक्कर येण्याची शक्यता असते, म्हणून सरळ चालत राहा आणि पाण्याची बॉटल बरोबर ठेवा. समोरून इतका सुंदर नजारा दिसतो, खाली सुंदर नजारा व समोर सुंदर नजारा, आजूबाजूला आपल्याला नारळाची सुपारीची झाडं दिसून येतात. खूपच भारी वाटतं. खूप भारी भारी दृश्य आपल्याला येथे बघण्यास मिळणार आहेत. तुम्हाला जर निसर्ग सौंदर्य अनुभवायचं असेल, उत्कृष्ट फोटोग्राफी वगैरे करायची असेल तर ह्या पुलाला नक्कीच भेट द्या, तुम्हाला खूप आवडेल. पुलावर जाताना तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लोकल फूडचा आस्वाद घेऊ शकता. फणसाचे वेफर इथे खूपच मिळतात. जसे लोकल फूड असतं ते सर्व फूड येथे तुम्हाला अवेलेबल आहे. परत ब्रिजच्या बाजूलाच तुम्हाला मुलांसाठी खेळण्यासाठी पार्कसुद्धा आहे, नदी आहे. खूप सुंदर असा नजारा आहे. एशियातील हा सर्वात टॉलेस्ट आणि उंच ब्रिज बघायला तुम्ही नक्की या, तुम्हाला नक्कीच आवडेल. अठ्ठावीस स्तंभावर आधारित हा पूल आहे. आता आपण सर्वात उंच आणि टॉलेस्ट ब्रिज बघून झाल्यानंतर जाणार आहोत मस्तपैकी धबधब्याखाली. उन्हाळा असो, पावसाळा असो, थंडी असो, ह्या धबधब्याला सदैव पाणी असतं आणि येथे लोकांची वर्दळही नेहमी चालू असते. असा हा धबधबा बघण्यासाठी आता आपण आलेलो आहोत तामिळनाडू येथील थिरपराप्पू धबधबा. ह्या धबधब्याच्या तिथे आता आपण आलेलो आहोत. हे एक पर्यटनाच्या आकर्षणापैकी एक आकर्षण आहे. कोडियार नदीतून वाहणारा हा भव्य धबधबा आजूबाजूच्या हिरवळीच्या परिसरात सामावलेला आहे.
सुमारे पन्नास फूट उंचीचा हा धबधबा आहे. येथे तुम्हाला सौंदर्य आणि शांत वातावरण हे दोन्ही अनुभवता येईल. उन्हाळ्याचे दिवस असताना सुद्धा तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण होतं आणि धबधब्याला खूपच प्रचंड प्रमाणात पाणी होतं. हे खरोखर नवलच होतं. आम्ही मनसोक्त असं धबधब्याखाली मनसोक्त असं भिजलो, खूप एन्जॉय केली. हे जाताना तुम्ही मात्र एक्स्ट्राची कपडे घेऊन जावा. येथे चेंजिंग रूमसुद्धा अवेलेबल आहेत. तेथे तुम्ही चेंज वगैरे करून धबधब्याखाली मनसोक्त भिजा आणि मस्तपैकी एन्जॉय करा. खरोखर खूप सुंदर धबधबा आहे.
या गरमीमध्ये पण आम्हाला वॉटरफॉलमध्ये पाणी भरपूर भेटलेलं आहे, त्यामुळे एन्जॉय करताय.
तुम्ही या धबधब्याला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल.
तुम्ही या, कायम इथे पाणी भरलेलं असतं.
हा, हे बघा, हे बघा.
हे बघा, लहान पोरं आहे ना.